मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नमस्कार. आपल्याला सैनिक समाज पार्टीतर्फे एक सबुरीचा सल्ला देण्यात येत आहे की प्रकरण फक्त संपदा मुंडेचंच नाही, तर अनेक प्रकरणं झाले. महाराष्ट्र गाजला, पिळून निघाला आणि रणजित सिंग निंबाळकर यांच्याप्रमाणे अनेक राजकीय गुंडे समोर आले. याच्यावरून जो महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे तो पूर्ण ढासळलेला आहे हे सिद्ध होतो आहे. आता आपण मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ह्या नात्याने या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देऊ शकलेले नाही, कारण हे सर्व प्रशासकीय अधिकारी असो किंवा पोलीस अधिकारी असो, हे आपल्या इशाऱ्यावर वागतात आणि आपल्या इशाऱ्यानुसार राजकीय गुंडांना संरक्षण देतात. हा स्पष्ट समाजाच्या लक्षात आलेला मुद्दा आहे. कारण आपली ही चूक आहेच आहे, परंतु आपली पहिली चूक जी आहे की आपण सरकार स्थापन करताना ज्या ज्या दोन कुबड्या घेतल्या आहेत, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची एक कुबडी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची एक कुबडी, ह्या कुबड्या घेऊन जे आपण सरकार स्थापन केलं ती फार मोठी आपली चूक झालेली आहे. कारण त्यांच्या पक्षात असलेले राजकीय गुंड समोर येत आहेत. Those are not controlled by you and as well as त्यांच्या पक्ष नेतृत्वाच्या कंट्रोलच्या बाहेर आहेत किंवा एक प्रकारे छुपा पाठिंबा आहे, सपोर्ट आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता वैतागली आहे, खूप वैतागली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला असुरक्षितता भासू लागली आहे. महाराष्ट्रातली जनता आता आपल्या विरुद्ध मत मांडत आहे, विचार मांडत आहे. कारण महाराष्ट्रातली जनतेने हा उठाव केलेला आहे की आता बस झालं, तुमचं सरकार बस झालं, तुमचं पारतंत्र्य, तुम्ही लादलेलं पारतंत्र्य नको आहे. कारण माननीय अण्णा हजारे, माजी सैनिक आणि जगप्रसिद्ध समाजसेवक, यांनीसुद्धा एकदा स्वातंत्र्याची दुसरी लढाई, जे राजकीय नेत्यांचं, प्रस्थापितांचं, गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं, वंशवादी लोकांचं पारतंत्र्य आहे, याच्यातून सुटका करण्यासाठी स्वातंत्र्याची लढाई सुरू केली होती, समाजसेवी माध्यमातून सुरू केली होती. आता ती लढाई सुरू केलेली आहे, पुन्हा तिला चेतना दिलेली आहे, पुन्हा तिला स्पीड दिलेला आहे. सैनिक समाज पार्टीमार्फत या सैनिक स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईला राजकीय अंग देण्यात आलं आहे, राजकीय पाठबळ देण्यात आलं आहे. राजकीय पाठबळ म्हणजे सैनिक समाज पार्टीच राजकारणात उतरलेली आहे. त्यामुळे तुमचं जे कायदा आणि सुव्यवस्थेला तुम्ही फेल गेला आहात, राखण्यासाठी फेल गेला आहात आणि त्यामुळे समाज 90% समाज तुमच्या विरोधात गेला आहे. 90% समाज हा सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे. त्यामुळे 90% समाज आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला आम्ही सल्ला सांगितला आहे की जर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला, तुमच्या कुबड्यांचा पराभव झाला, तुमच्या सरकारचा पराभव झाला, तर ही लाजीरवाणी गोष्ट होणारच आहे. आणि ती तुम्ही टाळण्यासाठी निवडणुकापूर्वी तुम्ही महामहिम राज्यपाल महोदयाकडे पत्र देऊन आपला राजीनामा सादर करावा, जेणेकरून तुम्ही आणि तुमच्या कुबड्या सत्तेपासून बाहेर होतील आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सैनिक समाज पार्टीची शिफारस करावी. सैनिक समाज पार्टीवर प्रशासन आणि पोलिसांचा सुद्धा विश्वास राहणार आहे, कारण त्यांना आम्ही मोकळीक देणार आहेत, तुमची ड्युटी निभावण्यासाठी मोकळीक देणार आहेत. ते सज्जन आहेत, परंतु तुमच्या दबावामुळं त्यांना दुर्जनाची साथ द्यावा लागते. ते पोलीसही सज्जन आहेत आणि आम जनता सज्जन आहे. जेव्हा सरकार सैनिक समाज पार्टीचं सरकार येईल त्यावेळेला प्रत्येक पोलीस कर्मचारी, सरकारी कर्मचारी, प्रशासनातील अधिकारी, they will be connected to the मुख्यमंत्री. सैनिक समाज पार्टीच्या मुख्यमंत्र्याला डायरेक्ट कनेक्ट राहणार आहेत आणि त्यांच्यासाठी महाराष्ट्रातील 13 करोड जनता कनेक्ट राहणार आहे. तो फोन नंबर हा व्हायरल होणार आहे. जर त्यांना एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याकडून किंवा एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याकडून अडचण निर्माण झाली तर हा डायरेक्ट संदेश जाणार आहे आणि त्याच वेळेला ती कारवाई पूर्ण होणार आहे. म्हणून जेणेकरून असे संपदा मुंडेसारखी प्रकरणं होणारच नाहीत त्याची काळजी दखल घेतल्या जाणार आहे. त्यामुळे तुम्ही मेहरबानी करून मुख्यमंत्री महोदय, मेहरबानी करून तुम्ही राजीनामा द्यावा, ही सैनिक समाज पार्टीतर्फे विनंती आणि सबुरीचा सल्ला असे आपण हा मान्य करावा आणि त्वरित सोशल मीडियावरती जाहीर करावा, ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.